सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरातल्या योगायोगनगर परिसरात असलेल्या आर के बारसमोर रात्रीच्या सुमाराला झालेल्या वादातून कोयत्यानं हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी अक्षय संजय गायकवाड, वय तीस, राहणार शाहूनगर गल्ली नंबर सहा, चंदूर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रात्रीच्या सुमाराला शहरातील आर के बारसमोर चौकात अक्षय गायकवाडचे मित्र शिवा दोडमणी याचा प्रवीण नाईक याच्यासोबत वाद सुरू होता. हा वाद मिटवण्यासाठी फिर्यादी अक्षय गायकवाड मध्यस्थी करत होते. दरम्यान अक्षयनं शिवा दोडमणी याची बाजू घेतल्याचा राग मनात धरून प्रवीण नाईक यानं फोन करून त्याचे साथीदार ओमकार शंकर गोरनाळे, दिलीप बागलमणी, शशी मोरे आणि ईश्वर इकळगे, सर्व राहणार लिंबू चौक, इचलकरंजी यांना बोलवून घेतलं. त्यानंतर सर्वांनी मिळून अक्षय गायकवाड आणि सचिन जळके यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली. तसंच पुन्हा जीवे मारण्याची धमकी देत ओमकार गोरनाळे यानं हातातल्या कोयत्यानं अक्षय गायकवाड याच्या डोक्याच्या मागच्या बाजूला वार केला. त्याचबरोबर शशी मोरे यानं कोयत्यानं सचिन लक्ष्मण जळके याच्या डोक्यावर वार करून त्यांना गंभीर जखमी केलं. या घटनेत अक्षय गायकवाड आणि सचिन जळके हे दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल मुल्लाणी तपास करत आहेत.